श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये स्वामी येतात असं नसतं, परंतु खूप काही अशी भाग्यवंत लोक असतात त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामीही येत असतात आणि सुंदर सुंदर अनुभव देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. स्वामींची सेवा करत असताना स्वामींची साथ भेटणं हे देखील खरोखरच खूप गरजेचे आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या हिंगोली जिल्ह्या येथील तालापूर येथील आहेत. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
हो ना.
हम्म हम्म. नाव सांगायचंय का ताई?
नाव हिंगोली जिल्हा आहे.
हिंगोली.
हिंगोली, हा हिंगोली जिल्ह्यामध्ये तालापूर गाव आहे.
गाव कोणतं?
तालापूर.
तालापूर.
हा.
बरं बरं. अ, कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई? किती दिवस झाले?
स्वामी क म्हणजे आठ नऊ महिने झाले बघा ताई.
अरे वा, आठ नऊ महिन्यामध्ये तुम्हाला अनुभव दिले स्वामींनी.
हो. आठ नऊ महिन्यातच कशी गेले स्वामी सेवेमध्ये माझं मलाच कळत कळालं नाही.
अरे वा.
हो ना.
स्वामींना एखाद्याला घ्यायचं असलं ना सेवेमध्ये की ते काही करून घेतच असतात ताई.
हो ना. माझी मुलगी तिकडं राहते, मी सहज गेले तिकडे विदर्भामध्ये डोणगावला.
हा.
तिकडे गेल्यावर मग एक फोटो आणला छोटूसा
हा.
आणि पूजा केली, माळ आणली. माळ जपते मी रात्रीला अकरा माळी जपते आणि सकाळी एक माळ जपते.
अरे वा, म्हणजे तुम्ही अचानकच म्हणजे काहीच नाही आणि अचानकच गेला स्वामींच्या सेवेमध्ये.
हा. अचानकच. अगोदर मी फोटो नव्हता माझ्याकडे, काहीच नव्हतं, मला पण ध्यानात नव्हतं, मनात नव्हतं.
हं.
मी मोबाईलवरच लावायचे स्वामीचे. जेवण केलं की मी ताट दाखवायचे मोबाईलमध्ये स्वामीच्या फोटोला,
अरे वा.
आणि चहा केला की चहा दाखवायची.
हा हा हा.
हा, मग असं करून मग मुलीच्या इकडे गेल्यावर फोटो आणला, अक्कलकोटला गेल्यावर मूर्त आणली.
हा हा. अरे वा.
हा, आणि मग मी असेच एकदा सकाळी सकाळी उठले होते तर मला काय झालं, सकाळी काम करता वेळेस एक म्हातारा माणूस आला.
हम्म.
मी झाडू लागले, मी लगेच असं वरी बघितलं की त्याच्याजवळ असं एवढं मोठी थैली आणि दाढी बिडीन वाढलेली.
म्हणजे घरी आले का तुमच्या?
घरी नाही म्हणजे रस्त्यावरच. मी सकाळी सकाळी पाच वाजता कामाला उठत असते ना.
हां, हां, हां. पहाटे?
हा, सकाळी सकाळी.
अरे बापरे! पहाटे पाच वाजता एवढ्या लवकर कसं काय?
हो, सकाळी सकाळीच मग ते थैली दिसायली, दाढी मिडीन वाढलेली.
हां.
आणि मला काही तेवढं कळालंच नाही. मग मी ते समोर गेल्यावर बघितलं तर मग कोणीकडे गेले काही पण माहीतच नाही.
हां, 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 हां.
हो ना.
अरे बापरे!
हो.
मग ते बोलले का काय तुमच्याशी?
नाही नाही, काहीच बोलले नाही.
अरे वाह! म्हणजे फक्त दर्शन दिलं का तुम्हाला?
हा, काहीच. हा, दर्शन दिलं, पाहिलं आणि मग लगेच जात राहिले मी.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
म्हणजे मला असं वाटलंच नाही ना तेच स्वामीच्याच रूपामध्ये आले काही असं वाटलंच नाही.
हां, हां, हां.
हा.
किती छान ताई. म्हणजे ते तुम्हाला नंतर कसं लक्षात आलं तुमच्या?
काय मुलीचं लग्न झालं. नंतर लक्षात आलं की मला असं मोबाईलवर ऐकत असते ना मी, स्वामीच्या रूपात कशाच्या रूपात येईल स्वामी आणि दर्शन देईल.
हां, हां, हां. म्हणजे तुम्ही त्याकडे लक्ष दिलं होतं का?
आणि हा हा, त्याच्याकडे बघितलं ना मी, झाडता झाडता वरी मान करून पाहिलं आणि लगेच मग पाहिल्यावर मग ते जात राहिले तिकडं, मग दिसलेच नाही.
हां. म्हणजे गायबच झाले?
हा.
अरे बापरे!
आणि मग असे वाटाणा फिरता फिरलेले माणसं मच्छिंद्रनाथ गोरखनाथ येतात ना, हा, त्या पण आले आणि ते लईच हट्ट घेऊ लागले माझा की मला बसायला टाका, चहा करा, मला असं नवीन कपडा द्या, रुमाल द्या, तुमच्या घरी मला हे पाहिजेतच,
हो ना. हां. हां. हं. हं. अरे बापरे! मग?
तुम्ही तुम्ही स्वामी सेवेत गेले तर खूप आनंदाची गोष्ट आहे, स्वामी कशातच काही कमी पडू देत नाही, असे सांगू लागले ते.
हां, हां. हां, हां, हां.
हा.
अरे.
आणि या नवरात्राच्या अगोदर एक हे लेडीज पण आली.
काय आली?
लेडीज बाई आपली.
हां, हां. लेडीज आल्या. हां.
हा, आल्यावर मग ती अशी दुकानात, माझ्याकडे दुकान आहे ना, कापड दुकान आहे.
कपडे?
हा, छोटंसं कापड दुकान, किराणा आहे.
हां, हां. बरं, बरं. हां.
तर ती काय म्हणली, मला तुमच्याकडून एक वस्तू घ्यायची म्हणे.
हां.
मी म्हणलं काय घ्यायचं ताई, तुम्ही सांगा ना.
हां.
म्हणे मला साडी पाहिजेत म्हणे, साडी दिलं तर मी जाणार नाही तर जाणारच नाही म्हणे मी.
अरे बापरे!
हो.
हां, हां.
हो, साडी घेतली. मग मी म्हणलं तुम्हाला मी तशी घडी नाही देत म्हणलं की माझ्याकडून नेसून जा तुम्ही साडी.
हां. हां, हां. बरोबर आहे ना.
मग हा घडी नाही देत म्हणलं, नेसून. मग नेसवली, चहा करू लागले, चहा नाही पिला तिने, साखर दिली हातावर थोडी.
हं. हं.
आणि म्हणे मग खूप तुमचं चांगलं होईल म्हणे, स्वामी सेवेत गेल्या तुम्ही.
अरे वाह!
हा, ते सांगत होती.
हं. अरे वाह, वाह!
हा, आणि मला कसं असं म्हणजे एकदाच असं भीती असल्यासारखी रात्रीला बी एखाद्यावर ना तर चकल्यासारखं व्हायला बघा झोपेमध्ये.
हं.
म्हणजे काय होत होतं तुम्हाला?
काहीच नाही, म्हणजे असंच हे स्वामीच्या याच्यामध्येच असं काही असं अंगावर पडल्यासारखं, आवाज आल्यासारखा होते.
हां, हां, हां. म्हणजे भीती वाटते का त्यावेळेस?
हां हां, भीती म्हणजे काही असा आवाज आला ना तर भीती वाटल्यासारखी.
हां, हां, हां.
हां, मग ते स्वामीने सांगितलं की की मी असताना कशाचीच भीती बाळगायची नाही.
हां. हो ना, हो ना.
हां, आणि स्वामीसोबत गेले तसे माझा थडथडपणा कमी झाला, राग येत होता, राग पण खूप कमी झाला.
तुम्हाला स्वतःला चिडचिडपणा बंद झाला, कमी झाला.
हां हां, चिडचिडपणा बंद झाला. आणि मला म्हणजे असं मालक नाही, कोणीच नाही, एकच मुलगी आहे, मुलीचं लग्न झालं.
अरे वाह! म्हणजे तुम्ही एकटंच आहे आता?
हा, मी एकटीच आहे. भावाच्या इथं राहते, पण त्याचं घर पाठीमागं आहे, माझं समोर रोडला घर आहे.
हां, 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 हां.
हा, मग इथंच करते खाते. मग सेवेत गेले स्वामीच्या, म्हणलं आता स्वामी सेवेतच जाऊन बघा म्हणलं, आपली परिस्थिती खूप दशा दशा झालेली आहे ना आमच्या जीवाची.
हां, हां, हां.
अडीच वर्षाची मुलगी होती तेव्हाच गेले.
अरे बापरे!
तेव्हापासून मग आता मुलीचं लग्न झालं, तिला मुलगा झाला.
हां, म्हणजे बरेच वर्ष तुम्ही एकटेच काढले, त्यामुळे चिडचिडपणा वाढणं साहजिकच आहे ना.
हा हा, म्हणजे असं असं वाटत गेलं की देवानं असं काय केलं काय नाही, आपण खूप केलं देवाचं, पण देवानं आपल्यावर असा काय म्हणला.
हो. हां, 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 हां.
हा, असं वाटायचं. मग ते मुलीच्या घरी बी दुकान आहे ना, चष्म्याचं ऑप्टिकल आहे.
हां, हां, हां.
तिथे पण मला तसेच करायचे, चिडचिड चिडचिड करायचे. मग मी मी याला गेल्यावर, अक्कलकोटला गेल्यावर मी स्वामी महाराज माझ्या मुलीचं दुकान घेऊन चालू द्या, मी तुम्हाला येईपर्यंत मी पेढा खाणार नाही.
हां, हां, हां. बापरे!
चिडचिडपणा त्याचा कमी होऊ द्या. त्याचं दुकान म्हणजे ते दुकान मोडून गावाकडे येऊ लागले.
हां, हां, हां. मग?
तर मग आता त्याचं खूप दुकान चांगलं, म्हणजे चिडचिडपणा ना असा.
हं, हं, हं.
आणि त्याच्या गावामध्ये केंद्र आहे ना स्वामी समर्थाचा.
हां, हां, हां.
मग त्यांना या दोन तीन महिन्यामध्ये गाडी घेतली, चांगली चालायला आता.
अरे वाह!
गाडी घेतली. मी म्हणलं आंधी केंद्रामध्ये जा म्हणलं, स्वामीला पेढा न्या, प्रसाद न्या आणि तिथं आधी दर्शन घ्या म्हणलं तुम्ही गाडी गाडी नेऊन.
अरे वाह! तुमचं ऐकलंच स्वामींनी सांगितलेलं.
हो. हा, केंद्रात गेले, मग गाडी घेतली, खूप चांगलं चाललं. आणि त्याच्या दोघांमध्ये असे नेहमी नेहमी भांडण व्हायची. म्हणलं काही चालू देऊ नका भांडण वगैरे काही होऊ देऊ नका. माझं पण असं झालं म्हणलं मुलीचं तरी चांगलं.
हां, हां. हो.
महाराजांना ऐकलं की काही चिडचिड नाही, काही नाही, आता खूप छान आनंदात आहे.
अरे वाह! <chuckles> आता शेवटी तुम्हाला एकच मुलगी आहे ना असल्यामुळे तुमची इच्छा फक्त मुलीसाठीच असणार आहे ना हो ताई.
हो. हो ना, मुलीसाठीच आहे इच्छा की तिचं आपलं तर झालंच ना असं आता.
हो ना, हो ना.
हो ना, मा मुलीचं चांगलं चाललं आता, मुलगा झाला मुलीला.
अरे वाह!
खूप आनंद झाला तिचा आता.
हो ना, हो ना. खूप छान झालं स्वामींच्या.
हो हो ना, स्वामीच्या कृपेनं खूप चांगलं झालं. आणि मी आता गेलते ना श्रावण महिन्याच्या अगोदर, श्रावण महिना लागायचा म्हणजे अगोदर एका दिवसाने गेलते बघा अक्कलकोटला.
अक्कलकोटला पण जाऊन आला तुम्ही?
हो, अक्कलकोटला पण काहीच मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं जायचं म्हणून सहज निघाले बाहेर संग.
अरे वाह!
हो ना.
अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींनी बोलवावं लागतं ना हो ताई.
हो ना.
त्याच्यामुळे तुमच्या मनी ध्यानी कसं असणार? त्यांनी बोला बोलावा आला की लगेच जायचं.
हो. हां हां. नाजूक जायची खूप इच्छा आहे, आता स्वामी नेतील.
हो, नेणार, नेणार.
हा.
<chuckles> त्यांचं म्हणजे आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करण्यावरच लक्ष असतं ना हो ताई.
हो ना. आणि मी पूजा करता वेळेस स्वामीच्या डोक्यावर मी फुल ठेवते नेहमी, दररोज खाली पडतंय फुल.
हं. अरे वाह! म्हणजे तुमची प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करणार आहेत ताई.
हो हो. मी ठेवलं की आरती म्हणायच्या वेळेस तरी पडतंय, आरती झाल्यावर तरी पडतंय.
अरे वाह! म्हणजे प्रत्येक वेळी स्वामी प्रसन्न आहेत तुमच्यावर ताई.
हा.
म्हणूनच फुल खाली पडतंय.
हो. हो, दररोज फुल खाली पडतंय.
अरे वाह!
स्वामीने खूप चांगलं केलं, पण अनुभव आले असे.
नाही ताई, किती किती वर्ष स्वामी सेवा करणारी लोकं आहेत. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्यांना अजून अनुभव नाही ताई.
हो ना.
पण तुम्हाला किती सुंदर अनुभव दिलेत बघा ना ताई.
हो, आठ नऊ महिन्यातच अनुभव आला मग.
हो ना, हो ना.
हो. पण खूप असं म्हणजे स्वामीच्या केंद्रात गेलं तरी असं मी तिथं गेल्यावर केंद्रात जात असते ना स्वामीच्या.
असे स्वामी पाठी. हां, हां.
हा, ते वाशिमकडं केंद्र आहे ना डोणगाव, माझी मुलगी राहते तिकडं.
हां, हां, हां.
तिच्याकडे गेले की मी केंद्रात जात असते, ती जाते केंद्रामध्ये आरतीला.
अरे वाह! हां, हां.
हो.
स्वामींच्याच इच्छेने होत असतं ना हो सर्व काही ताई.
हो ना. आणि ते मुलगा म्हणतोय स्वामी आजोबा स्वामी समर्थाला.
<chuckles> होय, अरे वाह!
हो ना.
<chuckles>
दीड वर्षाचाच आहे मुलगा.
हां, हां.
कोण आहे ना म्हणलं, हे कोण कशाची मूर्त आहे, तर म्हणते स्वामी आजोबाची आहे.
अरे वाह! <chuckles> छान आहे ना, मग त्याला एक नवीन नातं पण मिळालं ना मन मुलाला लहान.
हो. हो ना. हा.
किती छान ताई.
हो ना. खूप नवीन नवीन अनुभव आले तर आम्ही लवकर दिले स्वामींना अनुभव.
हो ना, हो ना. नाही लवकर म्हणजे तुम्ही दुःख तेवढं सहन केलंय ना हो ताई. एवढ्या वर्ष त्याच्यामुळे स्वामींनी लवकर अनुभव दिले.
हो ना.
तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक संकट दूर केलं ना हो, दुःख कमी केलं.
हो, मग आणि मला घरचं काहीच नाही, मी असं भावाच्या इथं राहते, छोटंसं दुकान टाकलं आपलं आणि त्यावर करून खाते.
हां. हां, हां, हां. अहो पण जमलं पाहिजे ना.
हो.
तेवढा पण विश्वास स्वतःवर आला पाहिजे ना, की आपण हे करू शकतो.
हो. हो. हो ना. स्वामीवर सगळं मी काही दुःख सांगायचं असेल तरी स्वामीपाशी, काही सांगायचं असेल तरी स्वामीपाशी, अशी बात कोणापाशीच नाही.
हो ना. हो ना, हो ना. ते बरोबर आहे ताई. स्वामींजवळ काय असेल ते सांगायचं.
हो हो. हां, स्वामी तुम्हीच काय करायचं ते करा आता.
हो ना, हो ना. आणि ऐकतात पण ते. बघा ना तुम्ही जेव्हा सांगता ना तेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे बघून सांगायचं. लगेच हावभाव बदलतात त्यांचे.
हो हो. हो. आणि मी सकाळ संध्याकाळ आपलं निवद दाखवते, आपलं जेवायचं ताट मांडते आणि निवद दाखवते, पाणी फिरवते.
हां. अरे वा. हं, हं.
हो, दररोज.
हं, हं, हं.
हम्म.
खूप छान. सेवा काय काय करता ताई तुम्ही आता?
सेवा काहीच नाही, असं मला का वाचवायचं जमत नाही, काही नाही.
हा, नामस्मरण फक्त.
हा, हेच अकरा माळी संध्याकाळी जपते मी.
हा हा हा.
आणि एक माळ सकाळी आंघोळ केल्याबरोबर पाच वाजता सहा वाजता जपते.
अरे वा. हं, हं.
हा, आणि हेच आपलं आरती करायची, पूजा करायची.
हं. हं, हं, हं.
हा.
नाही, खूप छान सेवा पण आहे. शेवटी कसं मनापासून श्रद्धेने केलेली सेवा वाया जात नाही ताई.
हो.
मग कितीही थोडी असली तरी अनुभव येतातच, स्वामी पाठीशी राहतातच.
हो ना, स्वामी सदाही पाठीशीच आहे आपल्या.
हो ना, हो ना. स्वामींची सेवा करणं महत्वाचं आहे, कशी जमेल त्या.
हो, आणि स्वामी सेवेत बोलवल ते सांगत होत नाही ना, काही माहिती पण होत नाही.
हो ना, हो ना.
हा.
टेन्शनच राहत नाही स्वामी आले आयुष्यात ते.
हो, टेन्शनच राहत नाही.
हो ना, हो ना. खूप सुंदर.
मी तुमचे ऐकले ना शेअर असे पाठवलेले त्याचं, म्हणून नंबर घेतला मी.
हा हा.
आणि लगेच लावला होता तेव्हा तुम्ही उचलला नाही.
हा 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 हा.
हा.
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
दुपारी लावला. हा.
खूप छान छान अनुभव आहेत.
हो.
महत्वाचं म्हणजे आपल्यासारख्या लोकांसाठी साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी वेळ काढणं हे खूप महत्वाचं आहे ताई.
हो ना, आणि मी किती अडचणीचं काम असू द्या, मी माळ जप जपणारच.
हा हा.
रात्री मला उशीर हो, मग दुकान लागत नाही लवकर, त्याच्यामुळे मग उशिरा माळ जपते मी.
हा हा हा. बरोबर. हा हा हा.
सकाळची लवकर एक माळ घेते.
हम्म हम्म हम्म.
हा.
चालेल चालेल. खूप सुंदर अनुभव दिलेत स्वामींनी ताई. आणि अजून पण स्वामी आता इथून पुढे बघा नेहमी खूप सुंदर सुंदरच अनुभव देत राहतात ताई.
हो ना. हो ना. हं, माझ्या नाताचं नाव पण श्री ठेवलेलं आहे.
अरे वा. <laughs>
हा, श्री.
हा हा हा. छान नाव.
आणि त्याच्या त्याच्या दुकानचं नाव पण श्रीच आहे, श्री ऑप्टिकल.
होय, अरे वा, छान आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ श्रीनेच प्रत्येक गोष्टीची सुरुवात होते.
हा.
खूप छान आहे ताई.
हो ना.
आणि स्वामींच्या कृपेने आलाय तुमच्या घरी नातू म्हटल्यानंतर ती पण स्वामींची लीलाच आहे ना हो ताई.
हो, स्वामींचीच लीला आहे.
चालेल चालेल. खूप सुंदर छान अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
हो.
हा.
हो का.
चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
चालेल.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी शक्ती जर पाठीशी असेल ना तर असे सुंदर सुंदर आणि अद्भुत असे अनुभव हे नक्कीच येत असतात. आणि स्वामी नेहमी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या देखील पाठीशी राहत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते, मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.